ही जी उत्सवाची सांगता आहे ही विसर्जनावर होते. तर हा जो सगळा विषय येऊन ठेपलेला आहे हा विसर्जनावरच येऊन ठेपलेला आहे. मुंबईतल्या मूर्त्यांचं संख्याबळ पाहता आज कृत्रिम तलाव तितक्या प्रमाणामध्ये आपण डेव्हलप करू शकतो नाही शकतो, हे आता पालिका आणि प्रशासनाच्या लेवलला या सगळ्या मिटिंग्स होतील आणि त्या बाबतीत ह्या तिढाही मार्गी लागेल. आज जून जवळजवळ उलटून चाललेला आहे आणि आमच्या अजून तोपर्यंत तयारी नाही. म्हणजे टाइम फॅक्टर जो आहे ना हा खूप मोठा विषय आहे. ह्याच्यासाठी प्रिपरेशनसाठी जागेचे भाडी झाली, परत त्यानंतर मग जागेचं रेंट, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला प्रोलॉंग पिरियडसाठी परवडू शकत नाही.
POP मूर्तीच्या निर्मितीवरची जी बंदी आहे ती उठवण्यात आलेली आहे, मात्र याच POP मूर्तींच्या विसर्जनाबाबतीतला जो तिढा आहे तो मात्र कायम आहे. पण या सगळ्यात मूर्तिकारांचं नेमकं म्हणणं काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. माझ्यासोबत मूर्तिकार सिद्धेश दिघोळे आहेत. खरं तर एका बाजूने दिलासा आहे की POP मूर्ती बनवण्याचा निर्णय दिलेला आहे, पण मात्र त्यांचा जो विसर्जनाचा तिढा आहे तो मात्र कायम आहे. मूर्तिकार म्हणून नेमकं तुमचं म्हणणं काय आहे? कारण आता गणेशोत्सवाचा काळ आहे, त्यानंतर नवरात्रोत्सवाचा काळ आहे, मूर्ती बनवण्याची लगबग आहे, मंडळांच्या ज्या काही ऑर्डर्स आहेत त्या येत आहेत. नेमकी या सगळ्यात मूर्तिकारांचं म्हणणं काय आहे?
ॲक्च्युअली मूर्तिकारांचं म्हणणं असं आहे की आता सध्या तरी हा विषय 30 जूनपर्यंत पेंडिंग आहे की बाबा आता 30 जूनला ह्याच्यावरती काय एक आपल्या राज्य सरकारतर्फे एक मार्गदर्शक तत्व जाहीर केले जातील आणि त्या बेसिसवर आपल्याला 30 जूनला समजेल की बाबा विसर्जनावरती काय आपल्याला ऑर्डर्स येत आहेत आणि काय नाही. आमचं म्हणणं इतपत एवढंच आहे की सध्या तरी मूर्तिकार बघा आशावादी आहेत, कारण आम्ही जसं आमचा 9 जूनचा जो आमचा निकाल होता, जी आमची 9 जूनची जी ऑर्डर होती ती देखील आम्हाला एका पर्टिक्युलर धावपळीने किंवा एक आता म्हणजे प्रयत्न झाले मूर्तिकारांचे, परत त्यानंतर मग आशिष शेलार साहेबांनी जे आम्हाला सहकार्य केलेलं आहे या सगळ्यामध्ये, त्या ह्याच्यानंतर जे 9 तारखेला जो आमचा जो निकाल आला, तसंच आमची अपेक्षा आहे की 30 तारखेला देखील ह्याच्यामधलं एखादा सुवर्णमध्य निघेल.
खरं तर 30 तारखेला यावरती निकाल होईल, पण ज्या काही नियमावली आहेत किंवा ज्या काही गाईडलाईन्स आहेत, तर तुला काय वाटतं की नेमक्या त्या कशा पद्धतीच्या असल्या पाहिजेत किंवा तुमच्या बाजूने काही सरकारला किंवा न्यायालयाला काही सांगणं आहे का?
बघा, निश्चितच जर आम्हाला विचारलं गेलं तर आमच्यापैकी जे सिनियर मूर्तिकार आहेत, त्याचप्रमाणे आता सिनियरिटी असलेले जे मुंबईतली काही मंडळं आहेत, गणेशोत्सव मंडळ आहेत, त्यांच्या देखील काही गोष्टी आहेत ह्या कन्सिडर करून ह्याच्यावरती SOP निघावी, कारण ती एकतर्फी नसावी असं आमचं म्हणणं आहे. की कारण विसर्जनाचा मुद्दा हा खूप प्रामुख्याने मांडला जातो, कारण त्याच्यामध्ये अनेक लोकांच्या भावना आहेत. परत त्याच्यानंतर मग ही जी उत्सवाची सांगता आहे ही विसर्जनावर होते. तर हा जो सगळा विषय येऊन ठेपलेला आहे हा विसर्जनावरच येऊन ठेपलेला आहे. तर याच्यामध्ये एक सुवर्णमध्य निघणं खूप जास्त गरजेचं आहे. आता मेन म्हणजे समुद्रावरचं आहे. मुंबईतल्या मूर्त्यांचं संख्याबळ पाहता आज कृत्रिम तलाव तितक्या प्रमाणामध्ये आपण डेव्हलप करू शकतो नाही शकतो, हे आता पालिका आणि प्रशासनाच्या लेवलला या सगळ्या मिटिंग्स होतील आणि त्या बाबतीत ह्या तिढाही मार्गी लागेल अशी आमची अपेक्षा आहे. बघूया.
पण खरं तर ज्या काही POPच्या मूर्ती असतील तर त्यांची उंची काय असावी, कितपत असावी, या बाबतीत तुमच्याकडनं काही वेगळ्या अशा काही सूचना म्हणा ह्या काही सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहात का?
बघा, उंचीवरती सरकारने त्याच्यावरती निर्णय घ्यावा, कारण कसं आहे की मी बेसिकली बोलणं त्याच्यावरती योग्य ठरेल नाही ठरेल त्यातलं हे नाही, परंतु जर समजा सरकार जर त्याच्यावरती काय निर्णय घेते ते देखील सरकारला देखील ह्या उत्सवाची डेप्थ माहिती आहे की बाबा मुंबईतला गणेशोत्सव आहे जो उंच मूर्तींवरतीच आहे, परत त्याच्यानंतर ह्याला उंच उंच मूर्तींच्याच हा जो विषय आहे ह्याला कशा प्रकारे डिफाईन केलं जाऊ शकतं कसं नाही हे प्राथमिकता राज्य सरकार बघेल. परंतु या उत्सवाची जी डेप्थ आहे, जे हा उत्सव कुठल्या ॲस्पेक्ट्सवर चालतो, कुठल्या गोष्टींवर चालतो, ह्या उत्सवाला जी आपण बोलतो ना जगात जी ओळख आहे ही कुठल्या गोष्टींवर आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून उंचीवरची मर्यादा ठरवण्यात यावी आणि त्या बाबतीतले निर्णय घेण्यात यावे.
खरं तर माघी गणेशोत्सव जेव्हा होता तर तेव्हा विसर्जनाच्या वेळी मोठ्या प्रमाणात गदारोळ झाला होता. ज्या मोठ्या ganesh murti आहेत त्यांचं विसर्जन हे नैसर्गिक जलस्रोतांमध्ये करू दिलेलं नव्हतं. जर का अशी परिस्थिती पुन्हा या मोठ्या गणेशोत्सवात उद्भवली तर नेमकं काय होईल?
बघा, आता तरी माझं तरी एवढं आम्हाला एक असं सेकंड थॉट असा आहे की हा विषय मार्गी लागेल, कारण त्याच्या बाबतीत एक पर्टिक्युलर डिसिप्लिन आणि एक पर्टिक्युलर पद्धत अंमलात आणायची, आत्मसात करायची. आम्ही देखील राज्य सरकारकडे काही गोष्टी मांडलेल्या आहेत की बाबा विसर्जन कॉरिडॉर सारखी एक पद्धत आहे, तराफा त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. तर जर मूर्त्यांचं विसर्जन नैसर्गिक स्रोतात सुद्धा जर चांगल्या प्रकारे होत असेल तर त्याच्यासाठी काही हरकत नसावी अशी आमची इच्छा आहे.
खरं तर तू मघाशी म्हणाला होतास की MPCB सोबत सुद्धा तुझी बैठक झाली होती. प्रदूषण नियंत्रण मंडळासोबत जेव्हा बैठक होते तर तेव्हा त्या संदर्भात काही, कारण POP मुळे प्रदूषण होतं अशा पद्धतीचं म्हणणं आहे, तर जेव्हा प्रदूषण नियंत्रण मंडळासोबत बैठक होते तेव्हा त्यातनं काही वेगळ्या गोष्टी आणखीन समोर आल्या आहेत का?
नाही बघा, माझी पर्टिक्युलरली बैठक झाली नव्हती. आम्ही सगळे मूर्तिकार त्यांना भेटायला गेलेलो ॲक्च्युअली, आणि आम्ही एक आमचं म्हणणं एवढंच होतं की हा जो तिढा आहे, हा जो POP विरुद्ध शाडू हा जो वाद आहे ह्याच्यामध्ये एखादा सुवर्ण मध्य निघावा. आणि जसे आमचे इतर माध्यमांमध्ये काम करणारे मित्र आहेत, आमचे मित्रच आहेत ते मूर्तिकार देखील, आम्ही सुद्धा बघायला गेलं तर आम्ही प्रत्येक माध्यमामध्ये काम करतो, परंतु आमचा मेजर मीडियम हे POPचं आहे, बस एवढंच. कारण माझ्याकडे बघायला गेलं तर बेसिकली सगळ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या मूर्त्या आहेत, त्या उंच आहेत, तर त्यांच्यासाठी एक सुटेबल मीडियम आणि त्याच्यासारखं कॅरेक्टरिस्टिक्स असलेलं इतर मीडियम सध्या तरी अवेलेबल नाही आहे. तर मग आणि मुळात म्हणजे कसं आहे, ह्या उत्सवासाठी जी तयारी करायला मिळते, आज तुम्ही बघाल तर आज जून जवळजवळ उलटून चाललेला आहे आणि आमच्या अजून तोपर्यंत तयारी नाही. म्हणजे टाइम फॅक्टर जो आहे ना, हा खूप मोठा विषय आहे याच्यासाठी प्रिपरेशनसाठी. जागेचे भाडी झाली, परत त्यानंतर मग जागेचं रेंट, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला प्रोलॉंग पिरियडसाठी परवडू शकत नाही. आम्हाला जास्त काळासाठी आम्ही एवढ्या मोठ्या मोठ्या जागा भाड्याने घेऊ शकत नाहीत, कारण त्याचं तेवढं इन्कम झालं, परत त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. तर त्या सगळ्या गोष्टी बघून आम्हाला एक कमी वेळ मिळतो काम करायला, वेळ कमी असतो, काम जास्त असतं. मग त्यामध्ये आम्हाला POP हे माध्यम खूप सुटेबल आहे काम करण्यासाठी. तर तो एक माध्यमाचा विषय आहे. तर त्या ह्याच्यावरती एकदम पूर्णतः बंदी न आणता ह्याच्यावरती एक काही ना काही मार्ग काढून त्याच्यामधून आम्हाला रिलीफ मिळावं एवढीच आमची अपेक्षा होती, बाकी दुसरं काय नाही.
तू आता जसं म्हणालास की वेळेचं गणित तू एक सांगितलंस की वेळ कमी असतो आणि काम जास्त असतं. मग या अशा जेव्हा सिच्युएशन्स येतात तेव्हा अजूनपर्यंत तरी निकाल लागलेला नाहीये, तो 30 जूनला निकाल लागणार आहे. काय अपेक्षा आहे, कशा पद्धतीचा निकाल असेल, अनुकूल असेल, प्रतिकूल असेल मूर्तिकारांच्या दृष्टीनं, आणि ज्या ऑर्डर्स येतात तर मग त्याचं गणित कसं साधणार आहेत मूर्तिकार?
बघा, आम्ही आतापर्यंत जे आहे ना, आम्ही ऑर्डर्समध्ये काही त्याच्यामध्ये डिफरन्स केलेला नाही किंवा त्याच्यामध्ये बदल केलेला नाही. आम्ही कामाच्या स्वरूपामध्ये बदल केलेले आहेत. आता जसं सगळ्या गोष्टींना उशीर होत चाललेला आहे, मंडळांचं काही ठरत नाही, काही मंडळांनी ठरवलेलं आहे, तयारी चालू झालेली आहे. तर ज्या प्रकारचं काम आम्ही या वेळेत जे देऊ शकतो त्याच पद्धतीचं काम आम्ही यंदाला हातात घेणार आहोत आणि त्याच पद्धतीने मंडळ देखील आम्हाला कोऑपरेट करतायत, कारण हा विषय पूर्णतः त्यांनाही ज्ञात आहे. तर मग ते ज्या पद्धतीने आपल्याला कोऑपरेट करतील त्याच पद्धतीने हा उत्सव होईल, कारण शेवटी त्यांना देखील माहिती आहे की अजूनपर्यंत निर्णय नाही आलेला, परत त्याच्यानंतर मग वेळेचं गणित हे ते देखील जाणून आहेत. तर मग त्या दोघांच्या, मंडळ आणि मूर्तिकार या दोघांच्या संगनमताने हा उत्सव पार पाडणं खूप जास्त गरजेचं आहे.
खरं तर एक वेगळा प्रश्न आहे, या मुद्द्याशी थोडासा वेगळा आहे, विषयांतर होत आहे. खरं तर 7 वर्षांनी पुन्हा एकदा चिंतामणीची जी मूर्ती आहे गणपतीची ती परळच्या कारखान्यातनं येणार आहे आणि काय वाटतंय एकूणच कसं आहे, कारण विजय खातूंकडे तू सुद्धा मोठ्या प्रमाणावर हे सगळं गणपतीच्या मूर्ती संदर्भातलं काम शिकलेलं आहेस, काय आत्ताच्या भावना आहेत?
बघा, आमच्या भावना आम्ही अशा शब्दात ऍक्च्युअली नाही मांडू शकत आणि नुसत्या माझ्या नाही, माझ्या पूर्ण स्टाफची भावना आहे. इकडे एक वेगळं वातावरण निर्मिती झालेली आहे. परत त्याच्यानंतर मग एक आपण बोलतो ना, एक ऊर्जा स्तोत्र आमच्या इथे एक वेगळं डेव्हलप झालेलं आहे. प्रत्येकामध्ये उत्साह आहे की बाबा यंदाला आहे गणपती इकडे आणि डेफिनेटली आम्ही देखील बऱ्याच वर्षांनी त्याच्यावरती काम करणार आहे. तर मग ती एक फिलिंग असते, आम्ही ॲक्च्युअली शब्दात नाही मांडू शकत, ते तुम्ही समजू शकता कदाचित. तर मग त्या पद्धतीने आहे.
मूर्तिकार सिद्धेश दिघोळे आपल्या सोबत होते. खरं तर जो काही निर्णय असेल तो 30 तारखेला येईल, पण तो कुठेतरी अनुकूल असावा आणि गणेशोत्सवाला जेवढा काळ उरलेला आहे तेवढ्या काळामध्ये ganesh मूर्तींचं काम करण्यासाठी सुद्धा वेळ मिळावा आणि मुख्य म्हणजे मुंबईमध्ये गणेशोत्सव या उत्सवाबद्दल असलेली लोकांची भावना, लोकांची मतं याचा सुद्धा सरकार नक्कीच विचार करेल असंच म्हणणं जे मूर्तिकारांचं आहे. आणि या संपूर्ण निर्णयाबाबतीत एखादा चांगला सुवर्ण मध्य यातनं नक्कीच पुढे येऊ शकतो. या सगळ्या संदर्भात मूर्तिकार मात्र तूर्तास तरी आशावादी आहेत असंच यांच्या बोलण्यातनं लक्षात येत आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.